बघायचं नाही. हे तर व्हायला मला खरा तरी त्याला दारबंद दारबंद वासंतीचा दारबंद. एका किती पावली सांगलाय, पाटला दारबंद लावला तरी त्याला फुलला दार उघडा ठेव, पण ऐकायचा नाही. कुठला दार उघडा किती वाटे वय लागत, कोणतरी येणारो जाणारो असतलो, पाणी उदक मागतलो, विचारपूस करू घेतलो, उघडा ठेवू नको, पण ऐकायचा नाही. गो कधी बाहेर जातात आणि कधी दारावर करून शेजारीकडे आले, शेजारीकडे गेले, ह्याच्या शेजारीकडे जा होतो होतो, हिच्याकडे जा होतो होतो, आणि मागीर माझा करता बोलतो बोलतो. हम्म, कुठे गेला हा जरा? हा. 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 वासंती माझ्या वासंती, माझ्या वासंती वाचला गेला.
आंबो कलच सगळे लागले
तुमच्या ना रोज तुझी तुमच्या ना.
कोणाची? माझी?
होय.
माझी काय तुमची?
तुझी तुझी हं?
हो.
माझ्या दाढीला बोलायचा नाही, दाढीला अजिबात बोलायचा नाही.
किती बोलायचं नाही?
हा.
लग्नाच्या तुमच्या पुढाऱ्यांनी शिरा मारली मनाने परिस्थिती त्या मोठा मोठा सांगल्यानी, ह्या मोठा त्या मोठा, असा मोठा तसा मोठा, घर मोठा असा, सत्तर म्हशी असत, ऐंशी रेडे आहेत.
काय काय केलं नाही? काय
येऊन बघताय तुमचा काय एक मोठा नाही, सगळा खोटा मग.
लगीन जमला तेव्हा येऊन उभा उभा होता वासूचा नाना काय मोठा आता.
काय हो?
घर घर काय काय
घरातच सांगत दोन बाक्याचं घर, पुढल्या बाक्यात काही काही लावला असणार आणि पाटला बाक्या गळत होता.
वाचले अगो फुललाच बरोबर आहे, येणार जाणार फुललाच फक्त फाटला बघित नाही समजलं?
हम्म
आणि दारू किती खाते एका कारण
किती किती वाट लावला संसाराची.
एका कारण तुझ्या माझ्या लगीन झाला इतकी वर्ष झाली, आमच्या बरोबर लग्न झाली, त्यांच्या घरात पाणी आणले, तुझ्या माझ्या घरात अजून काय काय नाही, कोर्टवर नाही होणार मी चालू खात समजलं?
हम्म तुमच्या घरात घालताला कसा नागोबा कसे तुम्ही घालत असतास, मारताला कसा पाळणं?
हा. वाट बघण्याची मग हालाक लागले, माका आता भूक लागली, आपण वाट बघायची.
आज
काय माका उपयोग नाही. अहो, काय म्हणता तुका?
काय
वाजल्या ओ
रोज रोज तुमच्या ना
वाजल्या बाहेर येता
काय एक बाहेर येवताना दाबून धरलं,
परत नाही तर वाट लागतली.
परताक दिलं ते एका हाताने धरलं जपटू कोणा हो हो ठरवलं दिला हो.
मारून टाकी तुका त्या शिल्लक येत नाही. तू आता मेला. वाय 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 तुका मारता
आता शेजारा बाजारात कारण घालून सांगतो, मार खातालाच तुम्ही, मार खातालाच तुम्ही, पण शेजारा बाजारात कारण घालून सांगता माझं गो मका घरात मारता बघूया.
काय करा काय बघूया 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 बघूया. हात लावून काय काय वाजल्या ओ वाजल्या ओ वाजल्या ओ दगड वाजल्या वाजल्या ओ वाजल्या.
शेजारा बाजारा माका वाईट करायचं दाखवायचं. ओ भाऊजीनो, ओ सुहास भाऊजीनो, ते बघा माका घरात मारतो.
वाजल्या
ओ थांबा, ओ थांबा,
वाजल्या तू गेलं.
थांबा,
थोड्या का शिल्लक ठेवल्या मारून टाकलेले, एका मारून टाकलेले.
थांबा, ओ थांबा, ओ थांबा.
काय थांबाय थांबा म्हणता
ओ काय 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 चाललंय काय? मी तर बाहेर बसते, नवरा बायकोला मारतोय, पण प्रत्यक्ष येऊन पाहते तर काय, तुम्ही त्याच्या पोटावर बसून मारत होता.
नाटक काय बघलं बघलं तर बरा आला
हळू बोल, ते कपाळ जाग्याला
काय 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 चाललंय काय?
बरा आला.
काय
बाहेर लोक काय म्हणतात
नवरा बायकोला मारतोय, पण प्रत्यक्ष वेगळंच होत,
काय
हा
तुम्ही त्यांच्या पोटावर बसून मारत होता का?
कोणाला सांगा नको. हे आमचा रोजचा बसलेला मारामारी सुरुवात तेच
काय
रोजचा नाही,
करत
हे असं?
रोजचा हे नवीन नाही.
आणि मग मार तेच खात.
अहो, पण आपला पती कसाही जरी असला तरी तो देव आहे आणि प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीनं आपल्या पतीला देव समजून त्याची पूजा करायला हवी.
हो वय वय हो,
सांग सांग जरा सांग का पूजा ती.
मी आता पूजाच करीत होत.
हा ह्याका काय म्हणतात माहिती आहे?
आमच्या तशीच पूजा करतात माझ्या हौशी.
ह्या पूजेचा नाव ह्या पूजेचं नाव खो पूजा.
कशाशी?
का खो पूजा म्हणतात.
अहो अहो, तुम्ही जसं समजून नाही का सांगणार?
चांगलंय माझ्या हौशी.
म्हणजे
ही अशी पूजा करून करून सुद्धा कंटाळलंय.
तुमचं ऐकत नाहीये?
तू आता येईलच ना, दोन शब्द सांगा मग.
हा, तुमचं ऐकत नाहीये
कपाळ नासायला मी या लगीन झाल्यापासून
ह्याचा मी आहे
म्हणजे दोष तुमच्याच आहे.
माझ्या कसा दोष माका वाट करायचं
काय हो?
काय गो काय
त्या एवढ्या तुम्हाला समजून सांगतात, मग तुम्ही त्यांचं ऐकत का नाही?
काय काय करायचं?
का?
अजिबात काय नाही. आता काय त्या डोळ्याने बघितलं काय करत होता?
अहो पण या तुमच्या मदिरेपायी तुमच्या घरात भांडण निर्माण होतंय, याचा विचार का करत नाही?
होय, दारू मी किती घालताय का तुका माहिती नाही.
का?
माका पोट नाही म्हणून घालतंय समजलं
अहो पण हा केवळ आपल्या नशिबाचा भाग आहे, त्यांना दोष देऊन त्याचा काय उपयोग?
काय
आणि त्या एवढ्या तुम्हाला समजून सांगतात, मग तुम्ही त्यांचं ऐकायला हवं.
बर. हम्म अजिबात ऐका नाही नाही अजिबात ऐका नाही.
ऐका नाही म्हणजे दोष तुमच्या नाही, दोष तुमच्यात नाही, दोष तुमच्या देखील नाहीये.
नाही काय बोलताय? काय
अरे कोणाच्या?
खरा दोष आहे तो या वास्तूत आहे.
माझ्या घरपटले तोच आहे.
तेव्हा एक तेव्हा एक काम करा,
काय
काय हा
झोपडी उचला आणि दुसरीकडे नेऊन बांधा.
काय
मला केलं येणे झाली असता ती आणखी कोणतरी तुझ्या जोडी एक बघ.
म्हणजे बरं नाही.
का?
तू ते बाजून धरू ना, आम्ही हे बाजून धरतो. उचली आणि ठेवूया.
अहो पण मी सांगते ते खरं आहे.
अगं माझ्या आई कधीची मठी आई तुका
या
हा
माहिती आहे, हिच्या दोष काढतो.
कधी
हो एका सांगा मठी कधीची आधी मग
हो, ह्याच्यात ह्याच्यात किती पिढी झाल्यो समजलं?
किती?
माझो पंजो झालो, आजो झालो, बापूस झालो, आता माझी पिढी चाललो.
बापरे बापरे
काय?
हे झाले आतापर्यंत हे झाले.
हा हा
बापरे,
बाप आजो पण ह्याच मटियात गेलो, बापूस पण ह्याच मटियात गेलो, आता थोड्या दिवसांनी हे
हा होय,
हो काय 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 बोलताय काय?
पण.
बरोबर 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 आहे, बरोबर आहे.
अहो पण मी सांगते ते खरंय.
समजलं?
या वास्तू दोष आहे.
हो बरोबर आहे. ह्या सांगता बरोबर आहे.
एवढंच नाही, एवढंच नाही.
हे बघ, ह्याच्यात चार पिढी गेल्यो. ह्या मट्यात मी जातलय समजलं? ह्या मट्यात मी मरतलय, पण ह्या फायदा मरतला माहिती आहे रस्त्यावर जाऊन मरतला.
हा अहो पण मी सांगते ते खरंय.
हा चालू.
या वास्तू दोष आहे.
हम्म हा
एवढंच नाही तर या वास्तूत राहणाऱ्या माणसाच्या जीवनाला देखील धोका आहे.
काय काय सांगतं?
आणि खरा धोका कुणाच्या जीवनात असेल,
कोण आहे?
कोणाच्या?
खरा धोका कुणाच्या जीवनात असेल तर खरा धोका आहे, खरा धोका आहे तो तुमच्या जीवनात.
कोण आहे? हा हा कोण आहे?
काय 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 चाललंय काय? काय चाललंय काय?
काय झालं काय विचारतं? तू?